आम्हाला कमळ जर चिन्ह दिलं विधानसभेला तर निश्चितपणानं शंभर आणि शंभर टक्के आम्ही आमचा आमदार करू शकतो. त्याच्या
अहमदपूरमध्ये जे आहे ते आता युती झाल्याचं पाहायला मिळतं. महानगरपालिकेनंतर ग्रामीण भागातलं वातावरण बदललंय असं वाटतंय का त्या पद्धतीनं चालू आहे? पाटील असतील किंवा Amit Deshmukh एकत्र येऊन या ठिकाणी जे आहे ते जागा वाटप करून लढतायत.
गावची ही जागा या पहिल्या पाचमध्ये असेल, मी ह्या कार्यकर्त्याच्या आणि नेत्यांच्या विश्वासात सांगतो.
या सगळ्या भागामध्ये
अकरा पैकी अकरा जागा आमच्या येणार आहेत आणि बावीस पैकी बावीस पंचायत समिती येणार आहे.
भाजपनं देखील मोठ्या प्रमाणात तरुणांना आणि महिलांना उतरवलंय. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भाजप ताकदीनं सगळ्यात जागा लढत असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर महानगरपालिकेमध्ये एकला चलोरेचा नारा दिला होता, मात्र अहमदपूरमध्ये जे आहे ते आता युती झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यावर बोलण्यासाठी अहमदपूरचे पदाधिकारी आहेत. कशा पद्धतीची ही युती झालेली आहे आणि कसा इम्पॅक्ट लातूरमध्ये त्यांचा होणार आहे?
निश्चितपणानं अहमदपूर तालुक्यामध्येच भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी Congress अजितदादा पवार साहेबांच्या पक्षाची युती झालेली आहे. त्याच्यामध्ये आर पी आय आहे आणि आम्ही तिघं मिळून अहमदपूर विधानसभा मतदारसंघातल्या जिल्हा परिषदा तीन आणि तीन, सहा आणि सहा पंचायत समिती आम्ही लढत आहोत.
कशा पद्धतीचं हे वातावरण आहे? महानगरपालिकेनंतर ग्रामीण भागातलं वातावरण बदललंय असं वाटतंय का त्या पद्धतीनं चालू आहे?
नाही नाही, महानगरपालिकेचा विषय वेगळा आणि ग्रामीण भागातला विषय वेगळा. ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही निश्चितच जास्त आहे. तरी पण आमचे जिल्ह्याचे नेते, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष बसवराजजी पाटील साहेब, आदरणीय आमदार रमेशआप्पा कराड साहेब, आदरणीय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब आणि अहमदपूरमधले आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय दिलीप मालक देशमुख, बबरुवानजी खंदाडे, गणेशदादा हाके आणि इथं आमचे अशोक काका केंद्रे, किशोर बापू, आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की यावेळेसची जिल्हा परिषद वातावरण तर खूप चांगलं आहे, पण आपण असा विजय मिळवू की जो नभूतो न भविष्य आहे. मागं कधी एवढ्या मतानं ही जिल्हा परिषद जिंकलेली नाही, तेवढ्या अधिक मतानं आम्ही ही जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती जिंकण्याचं रेकॉर्ड करून आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, आर पी आयचे कार्यकर्ते प्रचारात सहभागी झालेले आहेत.
विनायकराव पाटील असतील किंवा Amit Deshmukh एकत्र येऊन या ठिकाणी जे आहे ते जागा वाटप करून लढतायत, काय परिणाम होईल असं वाटतंय? अनेक निवडणुकांमध्ये ते वेगवेगळ्या पद्धतीने लढत असतात.
आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आमचे विनायकराव पाटील यांच्याकडं तुतारी पण राहिली नाही, त्याच्यामुळं ते मजबुरीनं Congress सोबत गेलेले आहेत. Congress सोबत पण ते किती दिवस राहणार आहेत माहीत नाही. निश्चितपणानं निवडणुका झाल्यावर त्यांचा आणखी एक प्रवेश बघायला मिळेल. पण Amit Deshmukh असतील, आम्हाला सर्वांचा आदर आहे, Amit Deshmukh असतील, विनायकराव पाटील असतील, पण निवडणुकीमध्ये मतदानामध्ये आम्ही आमच्याच पार्टीचं करणार आणि त्यांना चारी मुंड्या चित करणार, एवढं निश्चित.
खरं तर भाजपचा हा गड आहे, एक बालेकिल्ला आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी जे आहे ते पहिल्यापासूनच भाजपचं बोलबाला आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या या सगळ्या ह्याच्यापासून राहिलेला आहे. यावेळेस काय बदल झालाय का? कारण अनेक नाराज कार्यकर्ते देखील पाहायला मिळत आहेत भाजप.
नाही, त्याचं कारण असं आहे की हा मतदारसंघ अहमदपूर विधानसभा मतदारसंघ आणि परळी विधानसभा मतदारसंघ ज्यांना आम्ही दैवत मानतो ते लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचा मतदारसंघ, त्यांचं आमच्यावर थोडं अधिकचं लक्ष असायचं. त्याच्यामुळं हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्लाच आहे, होता आणि राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की या जिल्ह्यामध्ये पहिला भारतीय जनता पार्टीचा आमदार जर कोणी दिला असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी स्वर्गीय भगवानराव नागरगोजे अण्णांना उमेदवारी दिली आणि जिल्ह्यामध्ये पहिले आमदार स्वर्गीय भगवानराव नागरगोजे अण्णा झाले. तेव्हापासून नंतर बबुराव खंदाडे साहेब झाले, नंतर पुरस्कृत होऊन विनायकराव पाटील साहेब निश्चित त्यांच्याकडूनच झाले, पण आमच्या पक्षात आले आमदार म्हणून. पण आमच्यामध्येच थोडी लय एकमेकाच्या विरोधात थांबल्यामुळं आम्ही निश्चितपणानं एखाद दुसऱ्या वेळेस चुकीचं आमच्याकडे घडलंय, पण कार्यकर्ता मात्र जिथं होता तिथं आहे, भारतीय जनता पार्टीतच आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर संधी दिली पार्टीनं, आम्हाला कमळ जर चिन्ह दिलं विधानसभेला, तर निश्चितपणानं शंभर आणि शंभर टक्के आम्ही आमचा आमदार करू शकतो, त्याची आम्हाला विश्वास आहे.
नाराजां नाराजांची नाराजी कशी दूर होईल?
नाराजांची नाराजी ह्याच्यासाठी आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्त्यांची असल्यामुळं तीन झडपी आम्ही लढतोय, तीन झडपी राष्ट्रवादी लढते आहे. आमच्यातच नाराज नाहीत, राष्ट्रवादी ती नाराज आहेत, कारण ज्यांना संधी मिळाली नाही ते नाराज होतात, त्याच्यामुळं ती नाराजी आहे. बाकी ती आम्ही सांभाळून घेऊ.
उमेदवारी माझ्यासोबत आहे, कशा पद्धतीनं प्रचार आहे? पुण्यावरून थेट डायरेक्ट उमेदवारी, अशा पद्धतीची देखील चर्चा सुरू झाली.
मागच्या तीन वर्षापासून मी समाजकारण करत आहे आणि आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra fadnavis भाऊ, Latur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय संभाजी भैया, मा आत्ता Latur Bhajpa चे अध्यक्ष माननीय बसवराज पाटील मुरुमकर साहेब, माननीय रमेश कराड साहेब, माननीय अभिमन्यू पवार साहेब, या सर्वांनी आणि माझ्या अहमदपुरातील दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय हाके साहेब, खंदाडे साहेब, आदरणीय आबा, आदरणीय काका यांनी आपल्या भागातील एका तरुण उमेदवाराला की जे आपल्या पक्षासाठी अहोरात्र दिवस करून कार्यकर्त्यांसाठी आणि समाजासाठी सेवा करेल असा त्यांचा ध्यास होता आणि त्या ध्यासाच्या माध्यमातून त्यांनी एका तरुण उमेदवाराला संधी दिली आहे. त्याबद्दल मी प्रथमतः भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो. पुढचा प्रश्न राहिला, येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस निवडणुका होतील त्यानंतर मी शंभर टक्के या भागाचा विकास करण्यासाठी, आपल्या भागातील कार्यकर्त्यांना सामावून घेण्यासाठी सर्व महायुतीतील उमेदवारांना नेत्यांना सोबत घेऊन काम करेल. त्यामध्ये आपल्या राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब यांनी युती करून या भागामध्ये जो आतापर्यंतचा इतिहास घडला नाही त्या इतिहासामध्ये Latur जिल्हा परिषदमधून ज्या पाच जागा मोठ्या विजयाने होतील त्यामधील किनगावची ही जागा या पहिल्या पाचमध्ये असेल. मी ह्या कार्यकर्त्याच्या आणि नेत्यांच्या विश्वासात सांगतो.
कुठला मु- मुद्दे असणार आहेत? महानगरपालिकेनंतर जी निवडणूक अ, वातावरण आहे ते एक वेगळ्या पद्धतीचं आहे. कुठले मुद्दे घेऊन ग्रामीण भागामध्ये अ, निवडणुकीसाठी जात आहे?
देशापासून प्रत्येक घरापर्यंत ही भाजप सत्ता आहे. असं एकही घर नाही मतदारसंघामध्ये या राज्यामध्ये की भारतीय जनता पार्टीची कोणती ना कोणती योजना ही प्रत्येक ग्रामीण ग्रामीण भागातील शेतकऱ्यापर्यंत गोरगरीब पोहोचलेली आहे. त्या माध्यमातून आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी केवळ हा पक्ष नसून हा विचार आहे आणि तो विचार आम्ही ह्या लोक लोकांच्या लोकांच्या सोबत घेऊन चालणार आहेत.
अ, लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांसंदर्भातले जे अ, व- भाजपानं केलेले काम आहेत, कशा पद्धतीचा इम्पॅक्ट लोकांमध्ये जातात त्यावेळेस काय चर्चा असते?
मी आता ज्यावेळेस मतदारसंघ फिरतो, मागील दोन वर्षापासून आपली लाडकी बहिणीची योजना एक वर्षापासून लागू झालेली आहे. लाडक्या बहिणीला भारतीय जनता पार्टीने, राष्ट्रवादी महायुतीने आपली लाडकी बहीण, आपली लेकमाता, आई बहीण सक्षम व्हावं म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना ही एवढी फेमस झालेली आहे. त्यामुळे लोकसभेचा निकाल वेगळा होता आणि विधानसभा निकाल हा बहुमताने आतापर्यंत इतिहासामध्ये कोणत्याही पक्षाची एवढ्या जागा आल्या नव्हत्या तेवढ्या जागा या आपल्या महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत. तोच योजना आम्ही पुढे घेऊन जात आहेत. लाडक्या बहिणी खूप खुश आहेत, लाडके भाऊ खुश आहेत, सर्व तरुण खुश आहेत, कारण हे सरकारच तरुणासाठी खूप काम करणार आहे.
भाजप देखील तरुणांना संधी देत आहे, तुमच्यासारख्या तरुणाला उभा केलेला आहे, कशा पद्धतीनं पाहताय या सगळ्याकडे?
भाजपचं ध्येयच हे आहे की तरुणांनी जास्तीत जास्त राजकारणात यावं, जेणेकरून आपला हा तरुण ग्राउंड लेवलपासून वरच्या लेवलपर्यंत काम करेल, लोकांचे प्रश्न समजून घेईल आणि ते सोडेल. म्हणून भारतीय जनता पार्टीचं हे वाक्य आहे की तरुणांनी जास्तीत जास्त राजकारणात यावं. म्हणून भारतीय जनता पार्टीने एका सामान्य घरातील तरुणाला एवढ्या मोठ्या राष्ट्र राजकीय पक्षाचं राष्ट्रीय पक्षाचं तिकीट दिलं दिलं आहे, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो.
पुन्हा तुमच्याकडे येतोय, अ, कशा पद्धतीनं आणि किती अस्वस्थ आहात, किती जागा अकरा पैकी येतील असं तुम्हाला वाटतं या सगळ्या भागामध्ये?
अकरा पैकी अकरा जागा आमच्या येणार आहेत आणि बावीस पैकी बावीस पंचायत समिती येणार आहे.
हां हां रामभाऊ तिरुकांची मी काल बोलत होतो, त्यांनी सांगितलं की पंचेचाळीस प्लस जागा येतील अशा पद्धतीचा विश्वास.
निश्चित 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 एकोणसाठ पैकी पंचेचाळीस प्लसच जागा भारतीय जनता पार्टी आणि युती, आता आमची राष्ट्रवादीसोबत युती आहे, निलंग्यामध्ये सेनेसोबत युती आहे, आमच्या महायुतीच्या जागा पंचेचाळीस प्लस नक्की येणार आहेत.
तुम्ही कसं बघता सगळ्या जिल्ह्याच्या याच्याकडे? पुन्हा एकदा भाजप नेत्यांकडून पंचेचाळीस प्लस नारा देण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यातली ही निवडणूक रंगतदार होत असल्याचं पाहायला मिळतंय. लातूरमधले महानगरपालिकेनंतर ग्रामीण भागातलं वातावरण काय आहे, भाजपला भाजपनं देखील मोठ्या प्रमाणात तरुणांना आणि महिलांना उतरवलंय, त्याचा इम्पॅक्ट कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गुलाल कुणाला लागणार आणि पुन्हा एकदा भाजप सत्ता आपली राखणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.